जय भीम जय शिवराय बाभोलगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे एक क्रूर आणि लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे गेले तीस वर्षापासून आदिवासी समाजातील पारधी कुटुंब या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवरती त्या ठिकाणी स्वतःचं घर छप्पर पाल या ठिकाणी ते करून राहत होते परंतु दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि पोलीस खात्याने त्या ठिकाणी त्या वस्तीवरती जाऊन कुठलीही पद्धतीची पूर्वसूचना न देता पावसाळ्याचे दिवस असताना या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज करून अनेक महिलांना तरुणांना वयोवृद्ध लोकांना मारहाण केलेली आहे तो व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे खरंतर काही दिवसापूर्वीच या देशाच्या राष्ट्रपती महामहीम मुर्मू यांनी या ठिकाणी महाराष्ट्रातील आणि देशातल्या अनेक भटकीमुक्तन आदिवासी समाजातल्या लोकांना एकत्रित करून त्यांचा सन्मान केला त्यांच्यासोबत हिचकूच केलं हे कार्यक्रम संपून आल्यानंतर दोन दिवसानंतरच या ठिकाणी त्या गावातील ह्या भटकेमुक्त समाजातील पारदी समाजाच्या लोकांना बेदम मारहाण करून त्या ठिकाणी त्यांना तिथून हाकळून देण्यासाठी बळाचा सत्तेचा पोलीस खात्याचा व शास्त्राचा धाक दाखवून त्या ठिकाणी त्यांना जबरदस्ती करून त्या ठिकाणी त्यांना हट हटवण्यात आलं त्याचबरोबर त्यांना त्या तिकडून उठवून लावण्यात आलं खरं तर ही भयानक गोष्ट आहे एकतीस ऑगस्ट हा भटवीमुक्तांचा विमुक्त दिन काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे महाराष्ट्र शासनाने तो दिवस पण विमुक्त दिन म्हणून घोषित केला आहे त्या दिवसाचं महत्त्व साजरा करण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी इथल्या पोलीस खात्याने आणि महसूल खात्याने बाबळगाव तालुका इंदापूर येथील ह्या आदिवासी भटकिणुक्त बांधवांना बेघर असणाऱ्या कुठल्याही पद्धतीचा त्यांना निवारा नसणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी त्यांनी उठून लावण्याचा लाठीचार्ज करून प्रयत्न केला आहे मी प्रथमतः या ठिकाणी जाहीरपणे याचा या घटनेचा निषेध करतो ह्या राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब ह्या राज्याचे आदिवासी मंत्री साहेब त्याचबरोबर ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार व इंदापूर तालुक्याचे आमदार सध्याचे मंत्री दत्ताभाऊ भरणे यांना यान या ठिकाणी मी विनंती करतो आणि इशारा पण करतो की ह्या गोरगरीब कष्टकरी माणसांचा मी ते व्हिडिओ पाहतो लहान लहान मुलांचा आवाज किंकळण्याचा आवाज दुःखाचा रडण्याचा आवाज ते लोकं वेचनं करतात विनंती करतात हातपाय पडतात सैर वैर पळतात ही भयानक परिस्थिती इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा नव्हती अशी परिस्थिती ह्या ठिकाणी ह्या देशामध्ये निर्माण झालेली आहे देशात पण सरकार त्यांचं आणि महाराष्ट्र सरकार आहे एकड आदिवासीचे गोडवे जातात आदिवासी वनवासी मानतात आदिवासी ह्या देशातले मूळ मालक असे मानतात एक सत्कार करतात आणि दुसऱ्या बाजूला उठून लावतात मारहाण करतात पोलीस खातं खरं तर या ठिकाणी काय करतं आहे कुणासाठी काम करत हा मोठा प्रश्न आमच्यासारख्या सामाजिक चवळीच्या कार्यकर्त्यांच्या पुढं निर्माण झाला आहे सोमनाथ सूर्यवंशीची घटना आहे परभणीची काल परदिवशी जालना येते कुलकर्णी नावाच्या डी एस पीने केलेले कुर्ते आणि हे तिसरी घटना या ठिकाणी आज इंदापूर तालुक्यातील बाबळगाव जिल्हा पुणे या ठिकाणी घडलेला आहे मी पुन्हा एकदा ह्या सगळ्या घटनेची राज्य मानवी का आयोग त्याचबरोबर महिला आयोग आणि इथले आदिवासी आयोग यांना या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी घडलेल्या घटनेची तातडीने चौकशी करून प्रत्यक्ष भेट देऊन काय घटना घडली त्याची चौकशी करून समिती नेमून त्या आदिवासी कुटुंबाला न्याय द्यावा एवढीच विनंती करतो आणि ज्या पोलीस खात्याने कुठल्याही पद्धतीची पूर्वसूचना न देता जो चार्ज केलेला आहे जवयवृद्ध महिला तरुणांना जी मारहाण केलेली आहे त्यांच्यावरती कायदेशीर चौकशी करून कारवाई करण्यात यावी एवढीच्या ठिकाणी विनंती होतो आणि पुन्हा या माणूसकीला काय भासणाऱ्या घडलेल्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो जय भीम जय शिवराय वंचित बहुजन आघाडी याचा जाहीरपणे निषेध करते आदरणीय आडोकर बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत या घडलेल्या घटनेचं सविस्तर वृत्तांत कळवलं जाईल पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो धन्यवाद